वर्तमानात. जियान थरथरत, सर, याचा अर्थ अर्जुन तुमच्याविरुद्ध नाही, तो रुद्र. रुद्र कटाक्ष टाकत, तो माझ्याविरुद्ध नाही. थोडा थांबतो. मग क्षणात. अलार्म वाजतो. New alert. Direct channel request. स्क्रीनवर एकच शब्द येतो, अर्जुन. वाणी घाबरते. सर. सर, एन्क्रिप्टेड पर्सनल चॅनल आहे तो. थेट तुमच्याशी. रुद्र अलाव करतो. स्क्रीन काळी होते. मग अर्जुन. अर्जुनचा चेहरा दिसतो. थेट. कोणताही ग्लिच नाही, कोणतीही भीती नाही. अर्जुन, तू ती फाईल उघडलीस? रुद्र शांत. रुद्र, तुला माहीत होतं. अर्जुन हलकं हसतो. अर्जुन, मी ती तुझ्यासाठीच ठेवली होती. क्षणभर शांतता पसरते. अर्जुन पुढे झुकतो. अर्जुन, तू वडिलांचं साम्राज्य वाचवलंस. रुद्र, मी आईचं सत्य. रुद्र, विराज कुठे आहे? अर्जुनचे डोळे क्षणभर कठीण होतात. अर्जुन, तो जिवंत आहे आतापर्यंत. वाणी दचकते. वाणी, सर. अर्जुन थांबवतो. अर्जुन थेट रुद्रकडे पाहत, हा खेळ संपवायचा असेल तर माझ्या मागे येऊ नकोस. रुद्र, आणि जर आलो तर? अर्जुनचे हसू नाहीसे होते. अर्जुन, मग सिंघानिया नावाचं शेवटचं पान आपण दोघे मिळून फाडू. स्क्रीन बंद होते. व्हॉल्टमध्ये मृद शांतता. वाणी हळूच, सर, तो तुम्हाला मारू इच्छित नाही. रुद्र हळूच डोळे मिटतो. पुन्हा उघडतो. रुद्र, हेच सगळ्यात धोकादायक आहे. तो टेबलवर एक फोटो ठेवतो. तीन लहान मुलं. रुद्र, अर्जुन आणि मध्ये विराज. रुद्र खोल आवाजात, फेज चौथा सुरू करा. जियान, फेज चौथा म्हणजे? Rudra, bring the family together. स्क्रीनवर झळकतं, Next phase, the broken brothers. दूर समुद्रावर अर्जुन उभा. त्याच्या हातात विराजचं घड्याळ. अर्जुन स्वतःशीच, आई, खेळ सुरू झाला. Location Singhania estate, old ancestral wing. वेळ पहाटेच्या आधीची शेवटची रात्र. पावसाचे थेंब आता मंद झालेत. आकाश जड आहे. जुनी हवेली नव्या सिंघानिया कॉर्पपासून वेगळी ठेवलेली. येथे CCTV नाही, AI नाही, फक्त आठवणी. दरवाजा उघडतो. रुद्र आत येतो, एकटाच. हातात कोणतंही शस्त्र नाही. भिंतीवर तीन मुलांचे फोटो. रुद्र, अर्जुन, विराज. मधल्या फोटोवर धूळ जास्त होती. रुद्र हळू स्वतःशीच, फेज चौथा इथेच सुरू व्हायला हवं. मागून आवाज येतो, टिक टिक टिक. घड्याळाचा. रुद्र वळतो. सावलीतून अर्जुन पुढे येतो. हातात विराजचं घड्याळ. डोळे थकलेले, पण स्थिर. अर्जुन, तू एकटाच आलास? म्हणजे अजूनही तू विश्वास ठेवतोस? रुद्र, नाही, पण आज मी संशय आणलेला नाही. क्षणभर शांतता. फक्त पावसाचा आवाज. अर्जुन हसतो, पण त्यात आनंद नाही. अर्जुन, आई म्हणायची, या घरात सगळ्यात धोकादायक माणूस तो असतो जो स्वतःला योग्य समजतो. रुद्र जवळ येतो. दोघांमध्ये काही पावलेच अंतर. रुद्र, विराज कुठे आहे? अर्जुनचे बोट घट्ट होते घड्याळावर. अर्जुन, तो सुरक्षित आहे, पण स्वतंत्र नाही. रुद्रचे डोळे घट्ट मिटतात. एक श्वास बंद घेतो. रुद्र, तू त्याला वडिलांसारखं बनवत नाहीस ना? क्षणभर अर्जुनचा चेहरा बदलतो. पहिल्यांदाच. अर्जुन हळू, मी त्याला माझ्यासारखं बनवत नाही. मी त्याला तुझ्यासारखं बनवू इच्छित नाही. रुद्रचा आवाज खाली येतो. रुद्र, मग तू काय बनवतोयस? अर्जुन. अर्जुन जवळ येतो, खूप जवळ. अर्जुन, तो निवड करेल जशी मला कधीच करू दिली, आवेगही. क्षणभर दोघांचे डोळे एकमेकांत. रक्त एकच, दृष्टी वेगळी. ओवी अचानक जुन्या घरात लाईट्स पेटतात. एका खोलीतून आवाज येतो, विराज! ऑफ स्क्रीनमध्ये, शांत पण घाबरलेला, भाऊ! दोघेही एकाच वेळी वळतात. रुद्रचा श्वास अडखळतो. अर्जुनचे डोळे क्षणभर नरम होतात. अर्जुन हळू, तो ऐकत आहे. आता खेळ नाही रुद्र, सत्य आहे. रुद्र पुढे जातो. अर्जुन थांबत नाही. तीन भाऊ एकाच छताखाली, 25 वर्षांनंतर दरवाजा उघडतो. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.